आजच्या व्हिडिओमध्ये तळतळाट या विषयावर थोडीशी माहिती बघणार आहोत. एखाद्याचा तळतळाट खरंच लागतो का? एकदा तरी हा व्हिडिओ नक्की ऐका कि ऐका किंवा वाचा. मित्रांनो, पाच लाखांचा खळखळाट परवडला, पण पाच रुपयांचा तळतळाट नसावा. कोणाचीही हाय लागून घेऊ नका, त्याची भयंकर परिणाम आपल्याला भोगावी लागतात. काही लोकांना पटणार नाही, पण ज्यांना हा विषय माहीत आहे, अनेकांचा तळतळाट घेतला आणि त्याचे भोग ते भोगत आहेत, त्यांना नक्कीच पटेल. अनेक कारणाने त्रास दिलेला असतो, जसे की शारीरिक त्रास असो, मानसिक त्रास असो, अपमानास्पद दिलेली वागणूक असो किंवा कोणाचे मन दुखावले जाऊ शकते, कोणावर अन्याय केलेला असू शकतो, कुणाची काही कारण नसताना सामाजिक बदनामी केलेली असते, छळ केलेला असतो, कोणाची हक्काची प्रॉपर्टी फसवून हडप केलेली असते आणि ते करायला बळ दिलेलं असेल, शारीरिक दुखापत केलेली असेल, विश्वासातील व्यक्तीने घेतलेला गैरफायदा असेल, ज्याने उपकार केले असतील पण आपल्या स्वार्थासाठी त्याच्याच पाठीत खंजीर खुपसला असेल, त्रासाचे कुठलेही कारण असो, वरील गोष्टींचा समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास होतो, खूप दुःख होतं, त्याचे मनोबल कमकुवत होतं. पर्यायाने ती व्यक्ती प्रचंड डिप्रेशनमध्ये देखील जाऊ शकते. जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजत नसेल. पर्यायाने ज्या व्यक्तीला त्रास झालेला असतो त्या व्यक्तीकडून चमत्कार होत नाही किंवा देव देखील शाप देत नाही किंवा काठीने मारतही नाही, पण त्या दुखावलेल्या व्यक्तीकडून तेजस्वी नकारात्मक ऊर्जा शक्ती निघते व समोरच्या व्यक्तीमध्ये शोषली जाते. मग समोरच्या व्यक्तीला हाय लागते, त्याला आपण तळतळाट असं म्हणतो. मग ज्याने ज्याने कोणी त्रास दिलेला असतो त्याचे हे कार्य यशस्वी होत नाही, किंबहुना झाले तरी फळ जास्त वेळ टिकत नाही, सतत अपयश येत राहतं, घरात आजारपण येणं, अशा अनेक प्रकारची काहीही घटना घडू शकतात. मित्रांनो, आपण कितीही खरे आहोत, किती खोटे आहोत हे फक्त आपल्याला माहिती असतं, ते कुणीही सांगू शकत नाही. आपल्या अंतर्मनाला आपल्याबद्दल सगळ्या गोष्टी माहीत असतात. समोरच्याचे मन दुखावले जाणे म्हणजे पाप लागणे, त्याची परतफेड शक्यतो या जन्मात करावी म्हणजेच पाप लागते.
तुम्ही अस्तिक आणि नास्तिक चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब व्याजासह परत करावा लागतो. मी एका पुस्तकात वाचले होते, राजा धृतराष्ट्राने शंभराचे शंभर पुत्र युद्धात मारले गेले. तेव्हा त्यांनी श्रीकृष्णाला विचारले, असं का व्हावे? संबंध जीवनात मी असे कोणतेही महापाप केले नाही ज्याचा परिणाम स्वरूपात सर्वच्या सर्व पुत्रांचा मृत्यू आपल्या डोळ्यासमोर पाहून त्याचे दुःख सोसणे माझ्या नशिबी यावे. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने धृतराष्ट्र राजाला आपले पूर्वजन्म पाहण्याची दृष्टी दिली. धृतराष्ट्र राजाने दिव्यदृष्टीद्वारे पाहिले की साधारण पन्नास जन्मपूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी त्याने एका वृक्षाला आग लावली होती. आग लागताच बरेचसे पक्षी उडून गेले. मात्र आगीची जळू लागल्याने कित्येक पक्ष आंधळे झाले, तर पक्ष्यांनी शंभरावर लहान पिल्ले उडू न शकल्याने आगीत होरपळून मृत्युमुखी पडले. धृतराष्ट्र राज्याची त्यावेळेस तेथे क्रिया त्याच्या कर्माचे फळ कित्येक जन्मानंतर धृतराष्ट्र राज्याचे शंभर पुत्र युद्धात मारले गेले. तेव्हाच ते पूर्ण झाले. कर्म हे फळ देऊनच शांत होतं. प्रत्येक चांगल्या वाईट ही गोष्टींचा हिशोब हा होतोच. हा प्रत्येकाच्या कर्माचा सिद्धांत आहे. चांगले कर्म चांगले फळ देऊनच शांत होते, वाईट कर्म वाईट फळ देऊनच शांत होते आणि काळ मागे पुढे होऊ शकतो. हा कर्माचा सिद्धांत आहे की क्रिया म्हटल्यावर प्रतिक्रिया होणारच. आपण ठरवायचे आपले कर्म कसे हवे. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपण कुणी होत नीती भ्रष्ट. माहिती आवडल्यास तळतळाट या शब्दाचा अर्थ तुम्हाला नक्कीच कळाला असेल. मानसिक, शारीरिक किंवा अन्य कोणत्याही प्रकारचा त्रास, सहनशीलतेपेक्षा जास्त त्रास देणे, पीडित व्यक्तीला आत्म्याने कळत नकळत शाप दिला तर तो खूपच त्रासदायक होतो आणि पिढी दर पिढी त्याचा त्रास होत राहतो. विनाकारण निरपराध किंवा सज्जन व्यक्तींना त्रास दिला तर त्याचे तळतळाट लागतात. या तुला माझा तळतळाट लागेल. कोणा एखाद्याला आपण सर्वतोपरी त्रास देतो राहिलो, मग तो मानसिक असो, शारीरिक असो, अन्य कुठल्याही प्रकारचा त्रास असो, ते त्या व्यक्तीच्या सहनशीलतेपेक्षा मर्यादेबाहेर झाला. कुणालाही त्रास होईल असे वागू नका. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, हे नेहमी लक्षात ठेवा. व्हिडिओची माहिती महत्त्वपूर्ण वाटली, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.